हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मजेत. तर हा आपला कॉमेडीचा चॅनल आहे. मी यावरती रोज छोटे छोटे का होईना कॉमेडी शॉर्ट्स अपलोड करत असते, तर तुम्ही नक्की पहा. तर या व्यतिरिक्त मी अजून काय करते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यापूर्वी मी एक चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला होता की घरातून बसल्या बसल्या पैसे कसे कमवायचे. तर बऱ्याच जणांनी तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. मी त्याची लिंक वाटलं तर तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करते. तर आपण होतं काय की आपण मोबाईलला दर महिन्याला 1.5 GB data असलेला रिचार्ज करतो, पण आपण हा आपला जो मोबाईलला केलेला रिचार्ज आहे हा आपण असाच मोबाईलवरती बऱ्याच टाईमपासच्याच गोष्टी पाहत असतो. तर ह्या डेटाचा आपण आपलं व्यवस्थित युटिलाइज कसं करता येईल हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या महिलांचं होतं काय की आपल्याला खूप इच्छा असती की आपण बाहेर जाऊन काहीतरी काम करावं, पण काही कारणास्तव आपल्याला बाहेर जाणं आणि किंवा जॉब करणं शक्य होत नाही. तर आपण असं विचार करत असतो की आपल्याला घरातून काहीतरी काम मिळायला हवं की जेणेकरून आपण आपलं घरातलं जे नित्य काम आहे, स्वयंपाक वगैरे सगळी साफसफाई, मुलं सांभाळून आपण एक स्वतःसाठी थोडं का होईना पण काहीतरी करावं. तर मग मी आज हा तुमच्यासाठी खूप छान असा प्लॅन घेऊन आलेले आहे. आपण पाहतो की ना मोठे मोठे जे बिझनेसमॅन झालेले आहेत ते पण काय एकाएकी मोठे बिझनेसमॅन झालेले नाहीत, ते पण छोट्या छोट्या गोष्टींतूनच मोठे झालेले आहेत. तर मग बिझनेस करायचा म्हटलं की त्यासाठी भांडवल आलंच, किती नाही म्हटलं तरी आपल्याकडं पैसे असायलाच हवेत. आणि आपण जर असं कोणाला अचानक म्हटलं की मला 25-30 हजार पाहिजे आहेत, तुम्ही देताल का, तर कुणीच देत नाही. तर असं भांडवल नसूनही आपण जर काम करायचं असेल तर एक उत्तम उपाय आहे, ते म्हणजे ऑनलाईन रिसेलिंग. मी 1.5-2 वर्षापासून ऑनलाईन रिसेलिंग करते आणि यामध्ये मला खूप छान असा बेनिफिट झालेला आहे. 50-60 हजारापर्यंत मी कमवले. ही 50-60 हजार रक्कम काही व्यक्तींसाठी किंवा काही महिलांसाठी छोटीशी असू शकते, पण माझ्यासाठी खूप मोठी आहे, कारण मी ती स्वतः कमवलेली आहे. स्वतः आपण जेव्हा काम करून पैसे कमवतो तेव्हा त्याची आपल्याला किंमत खूप मोठी वाटते. आपल्या नवऱ्याला कितीही लाख रुपये म्हणा किंवा 70-80 हजार पगार असला तरीसुद्धा तो आपला स्वतःचा हक्काचा नसतो. त्यामध्ये त्यांचे घर खर्च, सेव्हिंग, कुणाचे लोन असतात, तर मुलांचं शिक्षण असतं, आईवडील सगळ्यांचा खर्च त्यांना पाहायचा असतो.
ज्या कोणी महिला असतील की त्या खूप अशा इच्छुक आहेत की मग आम्हाला पण असं काहीतरी करायचं आहे की जेणेकरून आम्ही थोडेफार का होईना स्वतःसाठी पैसे कमवू, तर तुमच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही मला व्हॉट्सॲप करा, मी त्यावरती तुम्हाला कसं सेलिंग करायचं, तुम्हाला सेलरशी कॉन्टॅक्ट करायची काही गरज नाही. जे माझ्याकडं ॲव्हेलेबल आहे त्याच्यावरतीच तुम्ही रिसेलिंग करू शकता. माझ्याकडे सध्या ट्रेंडिंग साड्या, ड्रेसेस, लहान मुलांचे कपडे म्हणा किंवा जे डेली यूजसाठी लागतात आपल्या महिलांसाठी ड्रेसेस, नाईटीज असं खूप सारं अवेलेबल आहे. आणि घरातील ज्या आपल्या प्रामुख्याने ज्या छोट्या छोट्या वस्तू असतात आपल्या किचनसाठी म्हणा किंवा घरातील आपल्या कोणत्याही उपयोगी वस्तू असतील, या सर्व वस्तू आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि सध्या 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरी खूप महिला वापरतात, तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे. ह्या सर्वांचं तुम्ही माझ्या थ्रू पुढं रिसेलिंग करू शकता. तर त्यासाठी काय करायचं, आपला एक छोटासा यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचा, त्यामध्ये आपले रोजचे अपडेट्स टाकायचे की आपल्याकडे सध्या काय काय अवेलेबल आहे, ऑफरमध्ये काय काय आहे. एक छोटासा आपला यूट्यूब चॅनल असला म्हणजे कसं, त्यावरती रोज आपण अपडेट टाकलो तर नवीन नवीन आपल्याला कस्टमर जॉईंट होतात आणि जे आपले कस्टमर रिव्ह्यू आहेत ते पण आपण त्यावरती शेअर करायचे. <clears throat> तर एक व्हॉट्सॲपचा ग्रुप करायचा, त्यामध्ये आपले जे फ्रेंड्स सर्कल असतील किंवा नातेवाईक असतील, असं खूप काही आपण शेजारी वगैरे महिला असतात आपल्या, त्यांना सगळ्यांना त्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन करून घ्यायचं आणि त्यावरती आपले जे प्रोडक्ट आहेत ते शेअर करायचे. तसेच इंस्टाग्राम एक ॲप आहे, त्यावरती पण आपला अकाउंट बनवून आपण आपले जे प्रोडक्ट आहेत ते शेअर करू शकतो. सध्या सोशल मीडियाचा खूप मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो, पण या सोशल मीडियामधून आपण किती भरकटायचं की त्याचा आपल्या जीवनासाठी एक व्यवस्थित वापर करून, म्हणजे त्याच्यावरती जो आपण टाईम घालवतो, कधी कधी जास्त आपला व्यर्थ टाईम पण जातो सोशल मीडियावरती व्हिडिओ पाहण्यात म्हणा, असं काही काही Daily vlogs असतात त्यांचे व्हिडिओ आपण पाहत बसतो. पण त्यांचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की पहा, पण आपला पण टाईम आपण अशा व्यवस्थित कशामध्ये तरी घालवायला हवा. आपण एवढा एक महिन्याचा 200-250 रुपयाचा मोबाईलला रिचार्ज करतो, मग तेवढा रिचार्ज तरी आपण आपला रिटर्न आपल्याला आला तर किती छान होईल.
जास्त नाही तर महिन्याला आपल्याला 500 ते 1000 रुपये जरी आले पूर्ण महिन्याभरात, ते आपली एक स्वतःची कमाई असते आणि आपण ती कुठेही खर्च करू शकतो. आपल्याला जी एखादी वस्तू आवडली तर आपण इझिली घेऊ शकतो. यासाठी तरी आपण आपलं स्वतःचं काहीतरी करायला हवं. समजा आता आपल्याला स्वतःचं बिझनेस करायचं म्हटलं तरी एखादा विकत गाळा म्हणा भाड्याने घेणं आलं, त्यासाठी भांडवल आलं तर एवढं भांडवल काय आपल्याकडे नसतं. तर हा बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही नक्की करू शकता आणि खूप सारे कस्टमर जॉईन होतात. स्टार्टिंगला ऑर्डर भेटत नाही, पण नंतर नंतर ऑर्डर भेटत जातात. जसं जसं आपलं प्रोडक्ट कस्टमरला आवडते तसं तसं कस्टमर आपल्याला जॉईंट होऊन जातात आणि ॲडव्हान्समध्ये पार्सल बुकिंग करून ठेवतात. मी मागच्या व्हिडिओमध्ये खूप इन डिटेल सांगितलं होतं की माझ्याकडे पण असे खूप सारे कस्टमर आहेत की जे ॲडव्हान्स बुकिंग करून ठेवतात. तर मग तुम्हाला जर खरंच इच्छा असेल तर तुम्ही माझ्या स्क्रीनवरच्या व्हॉट्सॲप नंबरला मेसेज करून तुम्ही तुमची जे हा बिझनेस आहे ऑनलाईन रिसेलिंगचा तो स्टार्ट करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.